हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे 1 जानेवारी 2024ला सुरुवात झालेली आहे. वार आहे सोमवार. तुम्हाला खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा ताईंनो. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुमची जी काही चांगली स्वप्न आहेत, तुमच्या इच्छा आहेत, त्या सगळ्या पूर्ण होऊ दे. खूप साऱ्या जणींनी मला बोललेले आहेत की ताई आमचंही स्वतःचं घर व्हावं. बऱ्याच ताईंची बरीच स्वप्न आहेत. तर महाराजांच्यांनी प्रार्थना आहे आई माता लक्ष्मीला, बाळूमामाला की माझ्या गोड ताईंची जी काही स्वप्न आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करा. आम्हालाही त्यांच्याकडून खूप चांगल्या आनंदाच्या बातम्या ज्या आहेत त्या कळू द्या. पण ताईंनो, आपलं जे नवीन वर्ष असतं ते आपलं गुढीपाडव्याला असतं. आता हे नियमानुसार चालत आलेलं आहे, ठीक आहे, पण तरी पण तुम्हाला खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तुमचे दादा आणि आरू गेलेले होते गांधीनगरला. इमर्जन्सी काम होतं, त्यांना जावं लागलं, कारण आता घराचं काम चालू आहे, लाईटिंगचं वगैरे खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना, कमी पडल्या की पळा, कमी पडल्या की पळा. आपलं काय कसं मग कुणावरती अंगावरती दिलेलं नाही आहे. बिल्डर जे आहेत त्यांनी जेवढं नियमामध्ये त्यांच्या होतं ते करून दिलं, बाकीचं सगळं आपण करून घेत आहोत. मग फर्निचर असू दे किंवा लाईटिंग असू दे, सिलिंग असू दे, त्याच्यामध्ये कमी पडले की जावं लागतं. झाली म्हणा सुरुवात आता घर सजवायची.
किती बाय हवस तरी
आ
हौसला मोल नाही म्हणायचं की.
आपण आपली हाऊस आपण पूर्ण करायची बघ, बरोबर?
होय की मग.
त्यामुळे कसा त्याचा आनंद वेगळा असतोय, होय का नाही?
होय.
आवडले की घेऊन सोडायचं.
कुठं बघत गेलत म्हणून ठेव
बघ की आता मी तर गेली नव्हती बरोबर.
हा.
मला फोटो तेवढा पाठवला, ही मला घ्यायचा आहे, आणू का? हे असं का काळ आहे, ह्याला असं काळं काय, त्याला का नाही? माझे हात बघ की कसे झालेले आहेत.
थंडी न ग.
हा,
गार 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 व आहे.
आयसो इकडे जरा. कितीला बसलं? दोन एक पाचशेला.
गुलाबाची फुलं ते.
काहीतरी करत बसते ती.
करू दे.
उलट चांगलं दिसणार आहे घरात.
त्यांची हवस.
हा, त्यांनी केलं म्हणून करू दे. मी केलं असतं तर हे ना कशाला पैसे घालवली वाया.
उलट का नाही पप्पा म्हणत होते मम्मी आल्यानंतर थोडं
हौसला किंमत नाही ग.
ते आम्हाला माहितच होतं, आम्ही आणले म्हणले का नाही.
हा,
म्हणून तुम्ही घेऊन दिलं नाही का ते दुसरं.
हे अंतर वेगळं पडतंय हो, हे आणि हे.
पट्टा वेगळा पडतोय.
हम्म.
कमळाची फुलं येते ना.
झाला तुमच्या हातात.
तिला ऐकू गेलं.
हा, आता बसलं बघा. आलं ऐकू आता.
आता सगळं ऐकू यायला लागले.
काय होतं काय तुम्हाला बापलेकीला?
तुझं सकाळचं आठवलं ग.
काय?
एक पट्टी 900 रुपयाला म्हणल्यानंतर मम्मी काय म्हणाली?
काय काय सॉक्स घरात तुला घरात?
मी काय नाचून बाहेर नाचून आलो नाही.
हे असं आहे बघा.
होय?
ना.
एक पट्टी 900 रुपयाला म्हणल्यानंतर.
ये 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 बाबा, ये ये, तुझीच कमी होती, ये. दिवसभर ते बॅट ते बॉल.
त्या यांचा नंबर एक दिसलाय.
बाई हात धु बरं का त्याला, बाहेर नालाय आता, हात पाय तोंड धु.
तुझं बारका मोबाईल माझ्याकडे असतो का विचार तिला.
काय चाललंय? तोंड बंद करा. आई मी जाऊन येते घराकडनं.
कराखंड घेऊन ये लाडू बाई, उद्याच्या उद्याच्या देऊन तुम्हाला हळदी कुकू लावून.
हा. हा. बर बर बर.
हा, आणि नारळ बी दोन घेऊन ये.
मला एक कमेंट आली की पूजेला म्हणजे पूजेच्या ह्याच्यामध्ये ना काही बुक्स दिसलेले होते, ज्याला आपण स्वामी महाराजांच्या पोथी म्हणतो. ताईने कमेंट केली होती की एवढी बुक्स कशाला आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता स्वामी चरित्र सारामृत, याच्या जवळजवळ मी 50 प्रत आणलेल्या होत्या.
विषय यावं त्यानं. तासानं.
नरसोबाच्या वाडीला गेल्यानंतर, म्हणजे मी नव्हती गेली, मैत्रीण गेलेली होती, जी सीमा ब्युटिशियन ती आलेली होती, ती आदल्या दिवशी गेलेली होती. तिला सांगितलं मी घेऊन ये, मला द्यायचे आहेत आपल्या पूजेला जे येणारे आहेत, मग ते मित्रमंडळी असू दे, नातेवाईक असू दे, शेजारी असू दे, त्यांना मला एक एक प्रत ही द्यायची होती. काय होतं महाराजांच्या मनात काय माहीत, त्या दिवशी इथं आणून ठेवलेलं होतं आम्ही, इथं 50 पोती दिवसभर तिथंच जातोय, पण डोक्यात ते आलं नाही की हे आपण द्यायला आणलेलं आहे. त्या 50च्या 50 तशाच राहिलेल्या आहेत. आता आमच्या शेजारी काही जण आहेत, त्यांनी मला मागितलेले आहेत, त्यांच्याकडे मी चाललेले आहे आता घेऊन. बाकीच्या काय माहीत कोणाच्या नशिबात आहेत. झालं, चलो. श्री स्वामी समर्थ. ह्याला जरा दारात झोपायची सवय बंद करायला हवा. हा बघा, ए बाबा ये इथं, इथे ये, शरू इथे ये,
तिथलं त्याचं बसायचं काढलंय तिथलं मी.
ये इथं खाली ये, इथं बस. तिथून मी आलेले आहे आपले सोनार जे आहे त्यांच्या दुकानामध्ये. तुमच्या दादाचं ब्रेसलेट जे होतं त्याचं कड्यातून ते तुटलेलं, ओझं जे असतं ना ते पेलावलं नाही आणि त्याची कडी जी होती ती झिजून तुटलेली होती. मग त्यांना ते डाक मारायला दिलेलं, सोबतच पॉलिश पण करून घेतलं, कडं वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग आलेले आहे घरी. काय काय सामान तिकडे घ्यायचं होतं. काल खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई इथे राहा, काही ताई म्हणत होत्या की तिकडे जा, पण जास्तीत जास्त कमेंट अशा होत्या की इथेच राहा, इथे थांबूनच तुझं काय असेल ते पूर्ण करून घे. मला हे बरेच जणांनी तेच म्हणत आहे, ज्यांची ज्यांची कामं सुरू आहेत आता ते कार्पेंटर वगैरे, त्यांचं म्हणणं तेच आहे की तुम्ही जर थांबला तर बरं होईल, आम्हाला जिथल्या तिथं तुम्ही सांगचाल, मग पुन्हा ते काढायचं तोडायचं असं सगळं झालेलं आहे. जेव्हा मी इकडच्या घरी होते ना तेव्हा मग आम्ही पुन्हा जाणार, हे नव्हे असं नको तसं करा, असं झालेलं आहे. त्यामुळं रिक्षेत जर सोय झाली तर ताईनं मी इथंच थांबणार आहे, थांबून जे काय आहे ते समोरून काम करून घेणार आहे. बाकी माझ्या दोन्ही ताईंचं खूप मनापासून आभार आहे, कारण दोघींना पण माझी काळजी होती, त्यामुळे दोघींनीही दोन पद्धतीनं कमेंट केल्या की ताई इथं तुला ह्याचा त्रास होणे त्यापेक्षा तू तिकडं जा, आणि काही ताईंनी कमेंट केल्या की इथंच राहून करून घे. त्यामुळं माझ्या दोन मताच्या असणाऱ्या ताईंचं मनापासून आभारी. येता येताच ना गुरुवारला जे काही साहित्य लागणार होतं ते घेऊन आलेले आहे मी घरी.
आपल्या शेरूचं एक भारी आहे, काही बॉक्स दिसला, हातात पिशव्या दिसल्या की त्याला वाटतं त्याला खाऊच आणलं का काय. पूर्वीची जी सवय आहे ती सवय त्याची अजूनही चालू आहे. त्या झेपा असतात त्या बॉक्सवरती, त्या माणसावरती. दुसरी गोष्ट, आता तुमच्या खूप सारे कमेंट येतील की ताई एवढ्या पोती आणलेल्या आहेत तर आता एवढ्या पोतींचं काय करणार आहे. तर काही नाही ताईने, मी तुम्हाला जसं म्हणलेलं की एक कार्यक्रम आपला होणार आहे त्यावेळेला मी त्या देणार आहे. आता बघा, आपला भाव चांगला होता, बरोबर आहे. मी विचार केलं आयर मान पान या गोष्टी तर आहेत, पण महाराजांच्या पोथीची जी किंमत आहे ती सगळ्या पुढे झिरो आहे. म्हणजे आपल्या कुठल्याही गोष्टी असू दे, तो एक ग्रंथ एका साईडला आणि आपलं मानपान एका साईडला. मी विचार केलता की एक एक आपण पोथी द्यायची, त्यांच्या घरीही महाराज जातील आणि तेही सेवेला लागतील असा विचार होता. पण तुम्हाला माहिती आहे का, महाराजांच्या इच्छेशिवाय कुठली गोष्ट म्हणजे घडत नसते. माझा आणि आईचा विषय तोच झाला की कदाचित त्या दिवशी महाराजांना जायचं नव्हतं, म्हणजे काय होतं काय नाही आहे आपण अंदाज लावतो. हा दिवस आहे, हा दुसरा दिवस आहे. तुम्हाला 2 दिवसाचे मिक्स व्हिडिओ येत आहेत आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही पाहिलेलं होतं दादानी कसली फ्लॉवर पॉट वगैरे आणलेले होते, ते आर्टिफिशियलमध्ये येतात. आता खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतील की ताई नको ठेवू, आर्टिफिशियल नाही ठेवायचं. पण काय म्हणतात की जसं आजी म्हणली तसं हौसेला मोल नाही. मी ठरवलेलं होतं की जे आपले रिअल प्लांट्स असतात ते घरामध्ये सावलीतले ठेवावे, ते पण ठेवूया. आणि आता हे आणलेलं आहे तर ठीक आहे, त्यांची इच्छा झाली ती, जसं तुम्हीच म्हणता नवऱ्याने जर काही हौसनं आणलं तर नको म्हणत जाऊ नको, त्याला काय बोलत जाऊ नको. तर ठीक आहे, आता असू दे. हजाराला 2 बसलेले आहेत, किंमत पुन्हा विचारली जाईल. मी भाजी बनवत आहे आणि बघू शकता आपल्या घरी आलेली आहे पाहुणी. ही जी पाहुणी आहे ती जवळजवळ 1.5-1.75 वर्षातून भेटलेली आहे. हाऊस क्वीन धनश्री, हिला कोण ओळखत नाही असं नाही, हिची ओळख करून द्यायची पण गरज नाही आहे. ही आलेली होती आणि त्या दिवशी होता गुरुवार. थोडीसं इमोशनल झालो, कारण का सांगते मी, आमच्या दोघींचं बॉन्डिंग सुरुवातीपासून चांगलं आहे. भले आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, जास्त म्हणजे तेव्हा एकदा ना आता एकदाच दिसत आहे. भलेही तुम्हाला आमचा कुठेही काही नामोनिशान दिसला असेल तिच्या ब्लॉगमध्ये, माझ्या ब्लॉगमध्ये, पण एक सांगते की मनातून एकदा जोडलं तर जोडलं असं आहे. जरुरी नाही की रोज बोललं म्हणजेच तुमचं रिलेशन चांगलं असेल, रोज दिसलं म्हणजेच तुमचं रिलेशन चांगलं असेल असं नाही. आमचं महिन्यातून एकदा दोनदा बोलणं होतं. तिचं पण रुटीन बिझी आहे, माझं पण रुटीन बिझी आहे. कनेक्ट राहणं म्हणजे काय असतं तर कॉन्टॅक्ट थ्रू, व्हॉट्सअप थ्रू नसतं, असतं ते फक्त हृदयानं, मनातून जे असतं ते महत्त्वाचं कनेक्शन असतं. बाहेरची नेमप्लेट दिसली म्हणायचं स्वामींची. स्वामींच्या नेमप्लेटवर तू आलीस म्हणायचं.
हो, मला ती गॅरंटी की तू ठेवणार.
स्वामींचं. धनश्रीचं टायमिंग आणि तुमच्या दादाचं टायमिंग कामाचं एकच होतं. सकाळ सकाळी जवळजवळ 9च्या दरम्यान ती आलेली होती. माझा डब्याचा तर सुरुवातच होती, सोबत मला तिला आणि एक्स्ट्रा काहीतरी बनवायचं होतं. पण तिचं जाण्याचं पण टायमिंग आणि तुमच्या दादाचं निघण्याचं टायमिंग सेम टायमिंग होतं. आता हे का होतं, कारण तिला तिचं पुढची कामं जी होती ती कोल्हापूरमध्ये होती, त्यामुळे तिला पण वेळेत जाणं गरजेचं होतं आणि दादाला पण होतं. एक सिंगल भाजी जी कशी बशी मी फोडणीला टाकलेली आहे. आता सिंपल जेवण केलं, कारण तिला भाजी चपाती जास्त करून आवडते. त्यात आपल्याकडे आता इथं एवढ्या सोयीसुविधे नाही आहेत. आता घरात जर पाहायला गेलं तर निम्मं साहित्य मी घरी ठेवलेलं आहे, निम्मं साहित्य मी आणलेलं आहे. स्वीटचं तर कुठलंच साहित्य नाही की एखादा गोड पदार्थ बनवला असता म्हणून, असं नव्हतं. त्यामुळे मग साधी आपली भाजी चपाती केली. पण असं म्हटलं जातं की आपल्या घरी कोणीही येऊ दे, त्याला न खाता पिता कधीच पाठवायचं नाही. मग छोटासा नाश्ता का असेना, जेवण का असेना, पण त्यांना ते जेवण किंवा नाश्ता करूनच मग आपल्या घरातून जावं. मग ते अशी कुठल्याही पाहुणा असू दे, एक 10 मिनिटासाठी जरी आला तरी बघा आपल्यामध्ये ती पद्धत असते. मी विचार केला हिला भाजी चपाती आवडते तर हिला मग भाजी चपाती बनवूया. घर वगैरे दाखवलं आणि त्याच्यानंतर मग आलेले आहे मी खाली. सोबतच भाजी तयार झालेली, लगे हात केलेली आहे चपाती.
एक नंबर केलं.
एकदम साधी भाजी आणि एकदम साधी चपाती जी होतं, म्हणजे एकदम साधं जेवण होतं ना, ते तिनं आनंदानं एन्जॉय केलं, जेवली. हेच मनाला समाधान असतं बघा, की असं नाही की तिचं बाबा हेच तेच असं नाही. गेल्या वेळेला पण ती आलेली होती, अगदी मन समाधान होईपर्यंत तिचं एक मनात म्हणतात ना की संतुष्ट माणूस जे असतं ना, तसा तिचा संतुष्ट स्वभाव आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही आडवेडं नसतं आहे, त्यात मस्तपैकी आपलं चालवून घेते. तिनं ना मला न सांगताच आणलेलं होतं हे मानपान, ज्याच्यामध्ये साडी, फुल आहेर आपण जो म्हणतो ना, तो फुल आहेर आणलेला होता. अगदी योग्य पद्धतीनं तिनं मला माझी जी ओटी ती मला दिली आणि तुमच्या दादाचं जे काय होतं ते दादांना दिलं. छान कपडे आणलेले आहेत. बघूया आता तुमचे दादा जेव्हा शिवतील, कारण सुंदर आहेत, मऊ आहेत, जेव्हा शिवतील तेव्हा मी तुम्हाला शेअर करेनच. आणि सोबतच गुरुवारचा दिवस होता, जो एक गुरुवार तुम्हाला म्हणजे शेअर केलेला आहे आपण नवीन घरात केलं. आता हा दुसरा गुरुवार जो होता तो आपल्या नवीन घरामध्ये होणार होता. आजचा जो दिवस होता तो गुरुवारचा दिवस आणि तो पण मार्गशीर्षातला. संध्याकाळी पूजा वगैरे खूप सारं होतं. सकाळपासूनच मी तयारीला लागलेली. साडी मी तेवढ्यासाठी नेसलेली होती की कारण मला पूजा वगैरे मांडायची होती, सगळं करायचं होतं. आणि मग धनश्री गुरुवारी आलेली होती. मनाला एक आनंद होता की साक्षात लक्ष्मी माता जी आहे ते आपल्या घरी आलेली आहे. मी कायम म्हणत आलेली आहे की जरुरी नाही की कुठल्या रूपामध्ये तुम्हाला कुठला देव दिसणं, असंच असतं, माणसाच्या स्वरूपातच ते येऊन आपल्याला दर्शन देऊन जातात. धनश्री आली, छान वाटलं मला. तो पण गुरुवारचा दिवस, पण जास्त थांबू शकले नाही, तिलाही तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे ती निघत आहे तुमच्या दादांसोबत. जाता जाता तुमचे दादा तिला सोडणार आहेत. काही ताईंच्या कमेंट होत्या की ताई आता येणारे जे गुरुवार आहेत ते 4 करायचे का 5 करायचे, कारण एका ह्याला तर अमावस्या पडलेली आहे. तुमच्या जेव्हा कमेंट आल्या तर मी डायरेक्टली स्वामींना कॉल केला आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं, तर त्यांनी सांगितलं की 5 गुरुवार जे आहेत ते करायचे आहेत, पण 5वा गुरुवार जो आहे तो संध्याकाळी 5च्या आधी त्याचं उद्यापन वगैरे सगळं व्हायला पाहिजे, 5च्या पुढे नको, अमावस्या सुरू होणार आहे.
तर आज आपल्या शेरूला ना खूप लेट झाला.
तुमच्या दादाचा डबा गेला की पहिलं जेवण शेरूला असतंय. लेट गेला.
लेट कुठं काय?
आवरा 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 हो आवरा.
बाबा तर करायला पाहिजे आहे ना.
कशाला डबा नाही, डबा झाला तर ये तिकडं.